अतिस्वातंत्र्याचे दुष्परिणाम. स्त्री कोणत्याही जातीची, धर्माची असो, कोणत्याही शहरातली असो, तिच्यावर बलात्कार झालेला असो किंवा तिचा अपघात झालेला असो, तिची सामाजिक, प्रादेशिक आणि सांस्कृतिक ओळख कितीही वेगळी असो, ती रंगानं सावळी असो किंवा गोरी असो, तिच्या म्हणजे समस्त स्त्रीच्या संदर्भातल्या घटनांमध्ये, प्रकरणांमध्ये एक गोष्ट कॉमन असते, ती म्हणजे तिच्या चारित्र्यावरती लेबल लावण्याचा केला जात असलेला प्रयत्न. छत्रपती संभाजीनगरमध्ये सोमवारी सतरा जूनला एक दुर्दैवी प्रकार घडला. कार चालवतानाचा व्हिडिओ बनवण्याच्या नादात तेवीस वर्षीय श्वेता सुरवसे या तरुणीला आपला जीव गमवावा लागला. या अपघातात प्राणास मुकलेल्या श्वेताविषयी माहिती सांगणारा एक व्हिडिओ मुंबई तकवरती तयार करण्यात आला होता. हा व्हिडिओ लाखो लोकांनी बघितला, एक लाखाहून जास्त लोकांनी सुद्धा पाहिला आणि शंभराहून अधिक लोकांनी व्हिडिओवरती कमेंट्स केल्या. या कमेंट्समध्ये अनेकांकडून जे काही लिहिलं गेलं होतं ते नेहमीप्रमाणे चारित्र्यावरती शिंतोड उडवणारं होतं. पुण्यात गेल्या महिन्यामध्ये एकोणीस मेला कल्याणीनगरमध्ये झालेल्या कारच्या अपघातात टू व्हीलरवरील अश्विनी कोस्टा आणि अनिश अवधिया हे मृत्युमुखी पडले. तेव्हाही अश्विनी आणि अनिश फक्त मित्रच होते का, असा प्रश्न उपस्थित केला जात होता. जीवनाशी गेलेल्या अश्विनीकडे पाहताना फक्त माणूस म्हणून आपण का पाहू शकत नाही? दोघांनाही आपला जीव गमवावा लागला. या निखळ वास्तवाकडे आपण तितक्याच निखळपणे कुठलीही शंका कुशंका मनात न येऊ देता पाहू शकत नाही का? ऑफिसमध्ये एखादी महिला उच्च पदावरती असली तर गृहीतच धरलं जातं तिचा मालकाशी किंवा तिच्या बॉसची अफेअर असेल. ती यशस्वी असेल तर तिच्या यशाचा शॉर्टकट म्हणून तिच्या त्या नात्याकडे पाहिलं जातं. राजकारणातही अशी स्थिती आहे. एखादी महिला किंवा तरुणी मोठ्या नेतेपदापर्यंत गेली असेल तर त्यापूर्वी तिचं कोणासोबत तरी अफेअर असेल अशा चर्चांना उधाण येत असतं. या संदर्भात अलीकडेच एक उदाहरण देता येईल. शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचा दावा ठाकरे गटाच्या अयोध्या पोळने लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान केला होता. त्यावर शिंदे गटाच्या स्नेहल कांबळेंनी फेसबुक लाईव्ह करून तिला छाती असेल तर तिची छाती दाबतील ना कोणी, अशी टीका पोळला उद्देशून केली होती. त्या लाईव्हवर अनेक कमेंटसुद्धा बघायला मिळाल्या. दोन दिवसापूर्वी मुंबईतील वसईत रोहित यादव या तरुणानं संशयातून आरती यादव या त्याच्या मैत्रिणीची अमानुष हत्या केली. लोखंडी पाना असंख्य वेळा तिच्या डोक्यात मारून त्यानं तिला दिवसा ढवळ्याभर रस्त्यात संपवलं. बहिणीवर बलात्कार झाला किंवा वरील उदाहरणाप्रमाणे प्रेम प्रकरणातून तिचा कुणी खून केला तर त्याचा राग येऊन बलात्काराचा खून भावानं किंवा बापानं केला अशा बातम्या कधीच वाचनात येत नाहीत. पण मुलीनं प्रेमविवाह केला तर तिच्या भावानं बापानं तिचा खून केल्याच्या बातम्या सरळ वाचनात येतात. पुरुष हा भित्रा आहे, तो बलात्काराला खुन्याला भिडू शकत नाही, पण त्याच्यावर विश्वास असणाऱ्या आपल्या असह्य मुलीला, बहिणीला, मैत्रिणीला तो सहज संपवतो. पुरुषाच्या या निवडक भित्रेपणाचं आणि निवडक शूरपणाचं काय करायचं?
इथं हिंसेला हिंसेनंच उत्तर द्यायला हवं अशा आम्ही अजिबात सांगत नाही. या सर्व घटना पाहून ऐकून मन सुन्न होतं, विषादानं संतापतं, भरूनही येतं. वाटतं तिच्याकडे आपण केवळ माणूस म्हणून का पाहू शकत नाही? तसं पाहू शकलो तर आपण स्वतःला माणूस म्हणून घेऊ शकू. मग ती राजकारणातील ती असो, ऑफिसमधल्या उच्च पदावरती गेलेली ती असो, अपघातात मृत्युमुखी पडलेली ती असो किंवा भर रस्त्यात खून होऊन जीवाला मुकलेली ती असो. जोपर्यंत तिच्याकडे निखळ माणूस म्हणून पाहिलं जाणार नाही तोपर्यंत तुमच्यातला तो टिपिकल पुरुषपणा संपू शकत नाही. आणि हा पुरुषीपणा केवळ पुरुषातच असतो असं नाही, तो स्त्रियांमध्ये सुद्धा असतो. ती एक वृत्ती आहे, ती सगळ्यांच्यातच असते. त्यामुळे हा पुरुषीपणा जोपासण्यात घरातील स्त्रीपासून ते समाजातील तथाकथित संस्कृतीरक्षक स्त्रीपर्यंत कुणीही मागं नसतं. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपण मात्र आरजे ऋषी एंटरटेनमेंट ह्या चॅनेलसोबत कनेक्ट राहा आणि आरजे ऋषी एंटरटेनमेंट चॅनेलला आजच सबस्क्राईब करा.